श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Changdev Kale यांचे विचार. विषय आहे भारतीय प्रजासत्ताक दिन.
आनंदाचे, समाधानाचे, तर कधी गर्व वाटावा अशा अभिमानाचे क्षण आले तर, अनुभवायला मिळाले तर, त्यात चिंब होण्याची संधी मिळाली तर, त्रिवेणी संगमावर स्नान केल्यासारखी, तर तो क्षण किती फुलवून टाकतो मनाला, नाही? आयुष्यभराच्या वाटचालीत कधीही साक्षीदार तो आनंदाचा क्षण असतो. आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. अगदी धूमधडाक्यात. यात आनंदापेक्षा अधिक असं काही होतं, पंच्याहत्तराव्या वर्षाचं औचित्य. आणखी वेगळ्या शब्दात सांगायचं तर अमृत महोत्सवाचं. आपण अशा उत्सवाचे घटक साक्षीदार होतो हे स्मरण अंगावर रोमांच उभं करणारं होतं. आणि आज तोच क्षण आपल्यासमोर उभा आहे. सुवर्णकांतीने उजळलेला, लक्ष लक्ष तारकांनी सजलेला, आपल्या अंगावर पुन्हा रोमांच फुलवणारा, आयुष्यभर लक्षात राहील असा क्षण तो आहे अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन. नुसता उच्चार केला तरी आला ना आनंदाचा गंध आपल्या अंतःकरणातून येणारच. आपण सारे भारतीय आहोत, भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा आपल्या ओठांवर आली असणारच. होय, आपण सगळे भारतीय आहोत, भारत माझा देश आहे हा रास्त अभिमान आहे. माझ्या आयुष्यातला सर्वोच्च असा अभिमान हाच तो दिवस सव्वीस जानेवारी, जो आम्हाला आमचा लोकशाहीचा, आमच्या स्वातंत्र्याचा आणि आम्हाला आम्ही म्हणून सांगण्याचा अधिकार देणारा दिवस. याच दिवशी आपण प्रजासत्ताक या शब्दाला सार्थ ठरवणारी राज्यघटना म्हणजेच भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू केली. प्रत्यक्षात हे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेत सादर केले होते. त्याची उद्देशिका जरी आपण काळजीपूर्वक वाचली तर लक्षात येईल या संविधानाचा आवाका आणि उद्देश किती प्रचंड, समृद्ध आणि व्यापक आहे. आम्ही भारताचे लोक अशी या उद्देशिकेची सुरुवात आहे. तर शेवटी लिहिलं आहे, हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जगातली ही पहिलीच संहिता आहे जी बृहद आहे, पित्यासारखी शिस्तबद्ध, ताटकणा असलेली आणि ममत्वाने जपावं इतकी लवचिक, जिच्याकडे अख्खं जग पाहतं ते आदराने. आपल्याकडे धार्मिक, आध्यात्मिक, पौराणिक, वैदिक ग्रंथ आहेत. ते आत्मा, भक्ती आणि तीर्थांचं, संस्कृती, परंपरा यांचं जोड देऊन माणसाला त्या मार्गांचं मार्गदर्शन करतात. पण संविधान हा देशाचा आत्मा आहे. प्रत्येकाच्या जगण्याला आवश्यक असणाऱ्या शक्यतांचा आत्मा आहे.
ती जसा प्रत्येक व्यक्तीचा विचार करते तसा संपूर्ण भारतीय एक आहेत याचा विचार करते. अन्न, वस्त्र, निवारा एवढ्याच मूलभूत गरजा नाहीत, त्यांच्यासोबत अनेक मूलभूत हक्क, त्या हक्कांचं संरक्षण आहे. इतरांच्या तुलनेत तुम्हाला उणेपण येणार नाही, तुमच्यावर अन्याय होणार नाही, तुमच्या प्रत्येक स्वातंत्र्याचा आदर राखला जाईल, सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रतिष्ठा जपली जाईल, याची शाश्वती ग्वाही देणारी शक्ती म्हणजे संविधान होय. भारत माझा देश आहे, त्याची अखंडता, एकात्मिका, बंधुता, सार्वभौमपणा जपणारा वैश्विक विचार आणि काळजी घेणारी ही राज्यघटना आहे. न्यायमंडळ, विधानमंडळ आणि प्रशासन या ब्रह्म, विष्णू, महेशासारख्या त्रिसूत्रात मांडणी असलेली ही राज्यघटना केवळ वरदान देते असं नाही, तर अनियंत्रितांसाठी मर्यादाही आखून देते. खरं तर हे संविधान, त्याची प्रतिष्ठा सांभाळण्याची जबाबदारी एकट्या शासनाची, न्यायालयाची वा संसदेची नाही, ती आपल्या प्रत्येक नागरिकाची आहे. प्रत्येकाच्या संग्रहात, देवाऱ्यात गीता, कुराण, बायबल असेल, असायला हवं. तसा हा संविधानाचा ग्रंथही आवर्जून असायला हवा. त्याची मांडणी स्वतंत्रपणे एकेका प्रकरणात एकेक कलमानुसार अशी सुटसुटीत केलेली आहे, समजायला, आकलनाला सोयीची व्हावी अशी प्रत्येकाने ती आत्मसात करायला हवी. तसे झाले तर आज असलेला बलशाली भारत अधिक सुदृढ, समृद्ध आणि अधिक बलशाली होईल यात शंका नाही.
भारतीय प्रजासत्ताक दिन. Changdev Kale यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.